नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर छानशी सुरुवात करू. गायुराणी आता उठलेली आहे. गायुराणीला पण थोडंसं अं, हे होत आहे जुखाम. तर गायुराणी आता उठली, दोन शेंडे असे ते घातलेले आहेत. आता थोडं सोनू ट्युशनला गेलाय, पिलू गेली शाळेत. तर सोनूला मॅथ सब्जेक्टचं मध्ये वीक पडलाय थोडा, म्हणून मॅथचं एक सब्जेक्ट आपण बाहेर लावलेली आहे, अं, म्हणजे ट्युशनला लावलं आहे, कारण इकडं तिकडं धावपळीमुळे मुलांची शाळा माझी खूप म्हणजे खूप हे झालेली आहे दोन तीन वर्षात ह्या, नाहीतर माझी मुलं टॉपर होते. तर चला, गायुराणीचं आता खाणं पिणं झालेलं आहे आणि गायुराणीचं आता हे बघा, ह्या प्लेटमध्ये ह्याच्यासाठी घेते मी. ओ थोडा खोकला वाटतोय तिला. आणि प्लेटमध्ये थंड हिटरपाशी बसलोय आम्ही. ए थांबा थांबा थांबा. बघू शकता हिटर लावलेला आहे. वाजलेत किती? पावणे अकरा. तर उलटा घड्याळ आहे, ती जाऊन बसली बघा तिथं गायो आणि गायूचा दोस्त मित्र लागलेला आहे तिथे. आणि पावणे अकरा वाजलेत, आता येईल दादू अकरा वाजेपर्यंत. त्यासाठी ना टी व्ही बंद केलेली खूप सुखाची आहे. रिमोट इथेच ठेवते वर टांगून. ओय नो गिरलंय बाबा. तर चला रिमोट ठेवूया. दोन पराठे दादासाठी गरम गरम करून घेऊया आपण. हे गायूचा खावा पिवा घेतला. आता बेडमध्ये झोपलेली. आता बेडवरती गायू, बेडमध्ये नाही बेडवर, सॉरी, तर बेडवर झोपली. बाकीचे सगळ्यांचे हे बघा आवरलेलं आहे बेड, साफसफाई, गायूची ब्लँकेट राहिलेली, भांडी आहेत घासायची. आता सकाळी अं, भाजी वगैरे बनवलेली, वांग्याची भाजी बनवलेली आहे सुकी बिना पाण्याची. तर भांडी घासून पण अर्धी ठेवले आहेत, असे पडले आहेत. आता दोन बॉटल पाणी भरलेलं ते खाली झालेलं आहे गरम पाणी. आता मुलांना गरम पाणीच देते मी. आणि चला आता गायूला पहिला आंघोळ घालते साफसुथरी. नाही, दोन पराठे बनवून घेते सॉरी, आणि त्याच्यानंतर गायूला आंघोळ घाल. पहिले पराठे गायू पण बनवते माझ्यासोबत पराठे. काय सांगायचं तुम्हाला, गायूनं अशी हरकत केली आहे ना, झाल्या चपात्या बनवून कसं तरी तिला दिलंय पीठ. पीठ काय केलंय माहिती आहे, गव्हाच्या पिठाला आज डोक्यात लावून घेतलंय. आता आंघोळ करून आणलेलं आहे गायूला, हिटरपाशी बसवलेलं आहे अं, हे करत. तर अं, हे बघा केसात सगळं हे करून घेतलंय वरच्यावर बघा, केसात पूर्ण निघत नव्हतं सगळं. सांगते एक मिनिट, ह्याला कपडे घालू द्या. रडतंय. क्यों रो रही है? बाल में क्या लगा लिया?
कुछ नहीं.
आटा कौन लगाया?
मैंने.
क्यों लगाया? बघा ऐका.
मेरे बाल खराब हो गए थे.
क्यों कर दिया था खराब? बाद में विच- विचारूया तिला, थांबा त्याला कपडे घालते. ती स्वतः कबूल कशी करते बघा. तिच्या बरं ऐका, मी येते. हा बताओ, तुम बताओ ना क्यों कर दिया था, क्या कर दिया था बताओ ना, कभी आ रही हूँ.
क्या कर दिया था तूने?
कुछ नहीं.
बाल में क्या कर दिया था?
मेरे जो बाल में आटा लगा दिया था.
हाँ. क्या लगा दिया था?
बाल में काला.
हाँ, कान लाव. हाँ.
मेरे बाल पे आटा लगा दिया.
बघितलं का? पा- कान में आटा लगा लिया. क्या लगा लिया?
बाल में आटा लगा दिया.
बघितलं का? हे कांगवा असले आहेत ना, कंगी घेऊन गेली, मोठा कंगा घेऊन गेली आणि निघाना पूर्ण. असं त्याला रोटी बनवायला दिली, ती कंगा उचलून का नाही, हे सॉरी, पीठ उचलून मी रोटी बनवस्तवर म्हणलं. ह्यासाठीच मी घरच्यात घरातल्या रुटीन दाखवायना झाले माझ्या कामाच्या, कारण गायू काय ना काय करामत करत असते. कॅमेराला उठू उचलू स्टँडला का गायूची करामत बघू, त्यासाठी ना गायूवर लक्ष असतं, म्हणून मी छोटे छोटे एखादा व्हिडिओ टाकत असते. तीच करामत तर का नाही. गायूनं अशी केली, पुरं एवढं न- पीठ आहे ना, एवढं दिलेलं रोटी बनवाय, ते कसं लावलं असेल पूर्ण असं ब- लावून घेतलंय. किती काढते. शॅम्पूनं धुतला बेबी ह्याचं, त्याच्या शॅम्पूनं धुतला, पुऱ्या बॉडीला तर लावून घेतलंय मी लोशन, फेसला राहिलंय. तर अं, पूर्ण धुतला तरी निघना. मग सोनूला म- ह्याला म्हणलं, मीच घेतलं आणि कंगी घेऊन का नाही, कंगीनं कंग्यानं काढलं. गुत्ता कुठला निघतोय? गुत्ता पहिले अशी अशी केस झालेत कुरुळ्या केसासारखी. तर तिला परत मी कंग्यानं काढलं, एवढं निघालं असो. परत ह्या कंगी असली कंगीनं ह्यानं काढलं, मोठ्या दाताच्या साईड अशी ह्यानं परत हे यूज केलं. हाँ, मेरे कान में बताएगी. क्या बताएगी? क्या? बघितलं का? मैंने बाल पे चपाती का आटा डाल दिया. जोर से बता. अशी करते. हा, सर्दी होते म्हणून तिला मी कंगी करत नाही जास्त करून. आता रडायला लागली हा. त्याला केस तशी ही करते, थोडंसं बळण कंगी करायचं. दादा आता येईल ट्युशनवरनं, मग तो घेऊन जातो अं, उन्हात. ठीक आहे, धूप में ले जाएगा ना दादा?
हाँ.
हा, रात्री पप्पाकडून करून घेतली. अशी करते गा गायू करामत, माहितीये का? आता माझ्या बघा.
पापा तो दीदी को लेकर चले थे.
हा, घरातलं मी पहिलं रुटीन कशी दाखवायची जम्मूमध्ये हे सगळं, कारण बघितलं किती, हा, जम्मूमध्ये गुत्ता एक पण नाही राहिलेला आता, तरी पण ती तशी. जम्मूमध्ये ह्याच्यासाठी, कारण लहान होती, कुठं बसवल तिथं बसायची. आता ना ती कुठंच बसत नाही बघा, तिची करामत चालूच असते. काय करायची, जीवाला लय म्हणजे लय गाईचं. म्हणून माझं रुटीनचं येणार साफसफाई डेली तेवढीच असती. पळापळी लय, झोप झोपतानाच माझं हात बंद राहतं. त्यात गायू लय करामत, ही तोड, ती तोड, ग्लास तोड, काय ना काय तोडतच असते. कैसे लग रही हूँ बोलो अभी? सिंग दिखा.
दादा नाही आला. अकरा वाजून पाच मिनिटं झाले. देखा, कैसे लग रही हूँ बोला अभी. आप सब सबको कान में बता क्या मैंने आटा लगा लिया था. जा बता क्या, जा जा. बाल में क्या लगाया था बता क्या ना. उधर कान में बता दे, कोई नहीं सुनना चाहिए. जा बता क्या, जा. मेरा नहीं अच्छी करती मला ए सगळे करामत करते.
नहीं करना.
अभी नहीं करना, ठीक है. मम्मी अब बहुत परेशान हो जाती है. मम्मी कपडे काढती, कुठं पण फेकती. आता हा ड्रेस हा, आता हा ड्रेस आहे ना, त्याला दहा मिनिटं पण ठेवणार नाही.
मैं परेशान हो जाती हूँ.
आता हा ड्रेस जाती आणि त्याच्या ड्रेसिंग रूममध्ये एक रूम त्याचं, एक कपाट ते जे आहे, त्या कपाटमध्ये एका साईडला पॅन्ट रोज तशी करते. रोज मला फोल्ड करून ठेवायला लागतो. मग तिला माहीत आहे कुठल्या साईडला टी शर्ट फुल आहेत, कुठं half T shirt, short pant कुठं आहे, फुल पॅन्ट कुठं आहे, असं असतं. केव्हा हां? चलो दवाई खा लो.
मैंने देखो जा रहे
म्हणून तिच्या क- ह्याला मी केस धुयाचं नाही म्हणत होती. आता सोनूला म्हणते तिथं जायचं.
हम घूमने जा रहे हैं मम्मा.
हा, घुमने जा रे. आता केस बिस ना त्याला तिथं सुकवायला नेते. आता नाही ती केस चोटी बांधली ना, लई रडली असती. म्हणून रस्त्यावर जायला आणि हळूच केस काढून टाकायची त्याची, खुलायची आणि सुका बाल सुका के आएगी ना दादा के साथ जाके बाहर घूमर घूमर करके.
हाँ.
हाँ, मैं जा रही हूँ बोलो, बाहर जा रही हूँ अभी.
मैं बाहर जा रही हूँ अभी दादा के साथ.
दादू आएगा ना?
धूप पे पे.
हाँ. अग बाई, हेंकी काय तुम्हारी हेंकी ले लेना. अग भैया, ऐसे नहीं खाते, थूकते जाके, ठीक है. हेंकी हेंकी काय, चलो चला, तिला हेंकी देते आणि पाठवते. तर बघा, अशी करामत करतेत मुलं. आयानी काय करावं? एक काम सरलं की दुसरं.
आप भी जाओगे मेरे साथ?
दवाई दे तू. हा, दवाई देते, थांबा तिला. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या वेळी. बाय कर दो.
बाय.
हम्म.